भारताच्या ऑपरेशन सिंदूरनं पाकिस्तानमध्ये दहशतवादाला पाठिंबा देणारे सर्व कारनामे उघडे पाडलेत. या हल्ल्यात भारतानं जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तैयबाशी संबंधित 9 दहशतवादी कॅम्प उद्ध्वस्त केली आहेत. हे करताना भारतानं आंतरराष्ट्रीय सीमाही ओलांडली नाही. या हल्ल्यात पाकिस्तानचे कोणत्याही आर्मी बेस कॅम्पला धक्का लागलेला नाही. तर पाकिस्ताननं जसं भारताच्या सामान्य नागरिकांना लक्ष्य केलं, तसं भारतानं पाकिस्तानच्या नागरिकांबाबत केलं नाही. त्यामुळं जगभरात आपली पत राखत भारतानं एकदम नियोजनबद्ध फक्त दहशतवाद्यांना टार्गेट केलंय. त्याबाबत भारतानं जगासमोर पुरावेही सादर केलेत. त्यामुळं पाकिस्तानचा भारताविरोधात आकंडतांडव करण्याशिवाय काही पर्याय उरला नसल्याचंही बोललं जातंय. या हल्ल्याच्या माध्यमातून भारतानं पाकिस्तान सरकार, लष्कराला चांगलीच चपराक दिली आहे. दरम्यान पाकिस्तानकडून आता उलट्या बोंबा मारायला सुरुवात झाली असून पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी भारताला धमकी दिली आहे. हल्ल्यानंतर पाकिस्तानमधील स्थिती नेमकी कशी आहे, तसंच हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानला जगासमोर कसं उघडं पाडलंय, हेच या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. भारताच्या या एअर स्ट्राईक नंतर पाकिस्ताननं पटापट काही निर्णय घेतले, त्यातून तिथं भीतीचं वातावरण निर्माण झाल्याचंही सांगण्यात येतं. हल्ल्यानंतर पाकिस्ताननं 2 दिवसांसाठी आपलं हवाई क्षेत्र नागरी वाहतुकीसाठी बंद करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळं पाकिस्तानमधील प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. त्यातूनच कराची एअरपोर्ट बंद करण्यात आलं. या अचानक घेतलेल्या निर्णयामुळे तिथं मोठ्या प्रमाणात गोंधळ निर्माण झाला होता. त्यांना व्यवस्थित माहिती दिली गेली नाही. कराची हे भारतापासून जवळ असल्यानं पाकिस्तान तेथून काही हालचाली करण्याचा संशय व्यक्त केला जातोय. भारतानं मात्र आता पाकनं काही पावलं उचलली तर आम्ही जोरदार पलटवार करू, त्यात कदाचित कराची विमानतळाचाही समावेश असेल असंही स्पष्ट केलंय. त्यामुळं कराचीत सध्या मोठ्या भीतीचं वातावरण असल्याचंही बोललं जातंय. भारताच्या कारवाईनंतर पाकिस्तानमधील रुग्णालयांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला, तर पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात आणीबाणी जाहीर करण्यात आली आहे. पंजाबच्या मुख्यमंत्री मरियम नवाज यांनी संपूर्ण प्रांतात आणीबाणी जाहीर केली आहे. पुढील निर्णय येईपर्यंत या प्रांतातील सर्व शाळा बंद ठेवण्यात आल्या आहेत. इतर ठिकाणच्या शाळा सुरू आहेत. दरम्यान ज्या ठिकाणी भारतानं हल्ले केलेत तेथील दहशतवादी कॅम्प उद्ध्वस्त झालेत. हल्ल्यात LET आणि जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनांची ठिकाणं नेस्तनाबूत झाली आहेत. त्यात मुरिदके आणि बहावलपूर सारख्या दहशतवादी संघटनांच्या मुख्यालयांचाही समावेश आहे. यावेळी या शेजारच्या इमारतींना कमीत कमी धोका पोहोचल्याचंही सांगितलं जातंय. या हल्ल्यातून भारतानं दहशतवाद्यांना पाठिंबा देणाऱ्या पाकिस्तानच्या गुप्तचर यंत्रणा आणि लष्कराला मोठा धडा दिल्याचंही बोललं जातंय. त्यामुळं पाकमधील लाहोर, इस्लामाबाद आणि कराचीसारख्या महत्त्वाच्या शहरात रेड अलर्ट जाहीर करण्यात आलाय. दरम्यान हल्ल्यानंतर बुधवारी दिवसभर घटनास्थळी पाकिस्तानी सैनिक होते, तसंच दहशतवादीही दिसून आले. त्यातील काही दहशतवाद्यांजवळ बंदुकाही होत्या. या हल्ल्यानंतर पाकच्या नेत्यांसह माध्यमातही खोटं बोलण्याची एक प्रकारे स्पर्धाच लागल्याचं जगानं पाहिलं. पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी भारतानं सामान्य नागरिकांवर हल्ला केलाय, त्यात महिला, मुलांसह निष्पाप लोकांचा बळी गेलाय. 26 जणांचा मृत्यू तर 40 जण जखमी झाल्याचं शरीफ यांनी माध्यमांना सांगितलंय.
हा हल्ला म्हणजे एक प्रकारे युद्धाला तोंड फोडण्यासारखंच आहे. त्यामुळं भारताला योग्य वेळी सडेतोड उत्तर देऊ. भारताला या हल्ल्याचे परिणाम भोगावे लागतील. आम्ही रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढू, अशी पोकळ धमकी देण्याचा प्रयत्न शरीफ यांनी केलाय. तसंच आपल्या सैन्याची ताकद दाखवण्याचाही खोटा प्रयत्न शरीफ यांनी केला. पाकिस्तानच्या संसदेत बोलताना त्यांनी आपण भारताची 5 लढाऊ विमानं पाडली असून त्यात 3 राफेल विमानांचा समावेश असल्याची माहिती दिली. माध्यमांशी बोलतानाही त्यांनी आम्ही शत्रूला प्रत्युत्तर दिलं आणि काही तासात शत्रूनं गुडघे टेकले अशा वल्गना केल्या. त्यांच्या या दाव्याबद्दल अजूनपर्यंत कोणतीही अधिकृत पुष्टी करण्यात आलेली नाही. त्यामुळं खोटी सहानुभूती आणि आपली हतबलता लपवण्याचा हा शरीफ यांचा प्रयत्न असल्याचंही सांगितलं जात आहे. तर संरक्षण मंत्री आसिफ ख्वाजा यांना आपल्यासोबत असंच काहीसं होणार असल्याचं अपेक्षित होतं. ते म्हणाले, आता भारतानं सीमा भागातील आपल्या मोहिमा थांबवल्या तर आम्ही पुढील कारवाई थांबवू. तर परराष्ट्र मंत्री दार यांनी UNच्या कलम 51चा आधार घेऊन भारताची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. भारतानं आंतरराष्ट्रीय नियम मोडल्याचा त्यांनी दावा केलाय. दरम्यान पाकिस्तानला भारताच्या कारवाईनं चांगलीच धडकी भरली असून बुधवारी रात्री पाकिस्तानच्या प्रमुख शहरांमध्ये ब्लॅकआउट करण्यात आला होता. पाकिस्ताननं बुधवारी रात्री रावळपिंडी, इस्लामाबाद, लाहोर आणि कराची या प्रमुख शहरांमध्ये ब्लॅकआउट केला होता. या शहरांमधील लाईट रात्री पूर्णपणे बंद करण्यात आली होती. त्यामुळं या शहरांमध्ये बुधवारी रात्री फक्त काळोख होता. दरम्यान गुरुवारी सकाळी लाहोरमध्ये 3 मोठे स्फोट झाल्याची माहितीही देण्यात आली आहे. लाहोरमधील वॉल्टन विमानतळ, गोपालनगर आणि नसराबाद या भागात स्फोटांचे आवाज ऐकू आले. त्यामुळं पाकिस्तानकडून बचाव कार्य सुरू झालंय. दरम्यान या स्फोटांचं कारण मात्र अजूनही समोर आलेलं नाही. पाकचे मंत्री अताउल्लाह तरार यांनी अनेक खोटे दावे केलेत. आम्हीच दहशतवादाला कंटाळलो आहोत. दहशतवाद्यांच्या हल्ल्यात आमचे 90,000 लोक मारले गेलेत. आमच्या देशाचा पश्चिमेचा भाग दहशतवाद्यांनी पोखरलाय. त्यामुळं आमचा दहशतवादाला तीव्र विरोध असून त्यांना पोचण्याचा प्रश्नच येत नाही. उलट काही दिवसांपूर्वी आमची जाफर एक्सप्रेस हायजॅक झाली होती. त्यावेळी भारतानं साधा निषेधही नोंदवला नव्हता. आता दहशतवाद्यांच्या नावाखाली भारतानं नागरी वस्तीत हल्ला केलाय. त्या सर्व गोष्टी आम्ही लोकल आणि आंतरराष्ट्रीय माध्यमांना दाखवणार आहोत, असंही तरार म्हणाले. पाक लष्करचे प्रवक्ता लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ चौधरी म्हणाले की भारताच्या मिसाईल हल्ल्यात पाकव्याप्त काश्मीरमधील कोटली, मुझफ्फराबाद आणि पंजाब प्रांतातील बहावलपूरला लक्ष्य केलंय. त्यात 3 पाकिस्तानी लोक मारली गेली आहेत, तर 12 जण जखमी झालेत. तसंच आमची वायुसेनाही तयार आहे, असाही इशारा त्यांनी दिलाय. या सगळ्यात पाकिस्तानी माध्यमांनी भारताविरोधात खोटी माहिती दाखवण्याचा प्रयत्न केला. पाकमधील एका मोठ्या चॅनलच्या पत्रकारानं गाझापट्टीत इस्रायलनं केलेल्या एका हल्ल्याचा जुना व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला आणि म्हटलं की भारतानं पाकिस्तानच्या लोकवस्तीवर हल्ला केलाय, त्यात निष्पाप लोकांचा बळी गेलाय. त्यासाठी लहान मुलांच्या मृत्यूचाही फोटो व्हायरल करण्यात आला. दरम्यान भारतानं हल्ल्याचे व्हिडिओज जारी केलेत. तसंच सर्व देशांना हल्ल्याबाबत आम्ही पाकिस्तानच्या एकाही लष्करी कॅम्पला लक्ष्य केलं नाही, आमच्या निशाण्यावर फक्त दहशतवादी संघटनाच होत्या, असंही स्पष्ट केलंय.
भारताच्या ऑपरेशन सिंदूरनं पाकिस्तानचे कारनामे जगासमोर उघडे पाडलेत. हल्ल्यानंतर पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी राष्ट्रीय सुरक्षा समितीची तातडीची बैठक बोलावली. त्यावेळी हल्ल्याचे फोटो आणि व्हिडिओ दाखवण्यात आले. त्यात भारतानं दहशतवादी ठिकाणांनाच लक्ष्य केल्याचं स्पष्ट झालं. ते पाहून पंतप्रधान शहबाज शरीफ यांना धक्का बसला. तसंच संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. दरम्यान या हल्ल्यानंतर पंतप्रधानांसह अनेक मंत्र्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. मात्र लष्कर प्रमुख जनरल asim munir हा गायब झाला होता. तो थेट या बैठकीतच दिसून आला. त्यावेळी त्याचा चेहरा पारच पडलेला दिसला. पहलगाम हल्ल्याला मुनीरला जबाबदार धरलं जात आहे. त्यामुळं त्याच्या विरोधात पाकिस्तानमध्ये आंदोलन होत आहेत. आता भारताच्या हल्ल्यानंतर हे आंदोलन तीव्र होण्याची शक्यताही वर्तवली जाते. त्यानं काही केलं तर भारत त्याला पुन्हा सडेतोड उत्तर देण्याच्या तयारीत आहे. तसंच पाकिस्तानमधील त्यांच्या विरोधात असलेला विरोध आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे आणि शांत बसला तर त्याला पद टिकवणं अवघड होईल असंही बोललं जात आहे. त्यामुळं पहलगामवरून मुनीरची चांगलीच कोंडी वाढल्याचंही दिसून येते. त्यामुळं आता मुनीर भारताविरोधात काय पाऊल उचलणार याकडेच जगाचं लक्ष असणार आहे. एकीकडं आम्ही दहशतवादाला कसल्याही प्रकारचा पाठिंबा देत नाही असं पाकिस्तानी नेत्यांकडून उघडपणे सांगितलं जातं, तर दुसरीकडं भारताच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या दहशतवाद्यांचा अंत्यसंस्कार पाकिस्तान शासकीय इतमामात करण्यात आला. त्यांच्या शवपेटीला पाकिस्तानी झेंडा लपेटण्यात आला होता. त्यावेळी आर्मीचे सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित राहतात. त्यावेळी सैनिकांसोबत अनेक दहशतवादी तेथे दिसून आले. अंत्यसंस्कारावेळी LET या दहशतवादी संघटनेचा कमांडर हाफिज राऊफ प्रार्थना म्हणताना दिसला. एवढंच नाही तर या दहशतवाद्यांना श्रद्धांजली म्हणून पाकिस्तानचे राष्ट्रपती आणि लष्कर प्रमुख asim munir यांनी पुष्पगुच्छ पाठवले होते. या सगळ्या गोष्टी माध्यमांमध्ये येण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळं पाकिस्तानात दहशतवाद्यांना सरकारसह लष्कर, पोलीस प्रशासनाचा मोठा पाठिंबा असल्याचंही स्पष्ट होतं. पाकव्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानमधील दहशतवादी कॅम्पवर हल्ला केल्यानंतर भारतानं अनेक देशांच्या राजदूतांशी संवाद साधला. त्यात UNSCच्या सदस्य देशांचाही समावेश होता. त्यांना आपण पाकिस्तानमधील फक्त दहशतवादी ठिकाणांना लक्ष्य केल्याची माहिती दिली आहे. तसंच हल्ल्याबाबत पाकिस्तानकडून कशी चुकीची माहिती दिली जाते याचीही माहिती दिली आहे. दरम्यान या हल्ल्याचे पुरावे म्हणून भारतानं व्हिडिओ, फोटो आणि दहशतवादी ठिकाणांबाबत काही कागदपत्रही त्यांना दिलेत. त्यातून पाकिस्तानचे सर्व डाव हाणून पाडून भारतानं आंतरराष्ट्रीय पातळीवर आपली प्रतिमा जपली आहे. आता एवढे सगळे पुरावे देऊनही चीननं पाकिस्तानला मदत करण्याचा निर्णय घेतला तर चीन हा दहशतवादाला पाठिंबा देत असल्याचं आम्ही मानू असंही भारतानं स्पष्ट केलंय. त्यामुळं आता चीन काय भूमिका घेणार याकडे जगाचं लक्ष असणार आहे. ऑपरेशन सिंदूर राबवून भारतानं पाकिस्तानला मोठा धक्का दिलाय. तसंच आंतरराष्ट्रीय स्तरावरही त्याची कोंडी केली आहे. दुसरीकडे पाकिस्तानमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तर कालपर्यंत भारताविरोधात आक्रमक भाषा वापरणारा लष्कर प्रमुख asim munir एकदमच शांत झालाय. यासह दहशतवाद्यांच्या अंत्यसंस्कारावेळी पाकिस्तान सरकार कसं सहभागी झालं होतं हे जगानंही पाहिलंय.
दहशतवादामुळे देश महागाईच्या खाईत लोटल्याची भावनाही तेथील जनतेत आहे. त्यामुळं पाकिस्तान लष्करासह सरकारविरोधात नाराजी वाढली आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? या सगळ्या पार्श्वभूमीवर पाकिस्तान ऑपरेशन सिंदूरला उत्तर देणार का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.